नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर. म- देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे आणि आता धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण आहोत. धाराशिव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आणि महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील या दोघांमध्ये लढत होते. आपण धाराशिव जिल्ह्यातील आपशिंगा या गावामध्ये आलेलो आहोत. या गावाची एक आठ ते नऊ हजारपर्यंतची लोकसंख्या आहे आणि या गावामधील लोकांना कोण खासदार व्हावं असं वाटतं ह्याच्या ह्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कोण खासदार व्हायला पाहिजे?
प्रथमतः तुमचं आधी स्वागत, मुलाखत घेतल्यामुळे, हां मुलाखत घेतल्याबद्दल.
सोडा सोडा हे सोडा. हां हां, कशामुळं?
अर्चना पाटील व्हावी, त्यांची कामं चांगली आहेत.
बर,
काय तिथून लोकांना अनुदान भरपूर मिळालं, का आपलं कामं केलीत भरपूर अनुदानाने आणि मोदीमुळं अर्चना पाटील व्हावी.
काय सांगाल,
ओमराजे निंबाळकर.
कारण सांगा.
कुठल्याही शेतीच्या मालाला भाव नाही.
बर,
सगळ्या शेतकऱ्याची माती केली आहे सरकारनं, त्यासाठी ओमराजे निंबाळकरच पाहिजे.
ओमराजे निंबाळकर मग ते गेल्या पाच वर्षात काही काम केलं नाही म्हणून त्यांना वर केले, म्हणजे ओमराजे निंबाळकर होणं गरजेचं आहे.
भरपूर केलेत, भरपूर केलेत, भरपूर केले.
ठीक आहे, काय सांगाल, काय कारण?
ओमराजे निंबाळकर. देश पातळीवर जर इंडिया आघाडीची सत्ता आणायची असेल तर ओमराजे निंबाळकरला आम्ही सपोर्ट सहकार्य.
इंडिया आघाडी आपल्याला न्याय देऊ शकेल?
इंडिया आघाडी शेतकऱ्यांना न्याय न्याय देईल, यु बे बेरोजगार युवकांना न्याय देईल, मै महिलांना न्याय देईल, ती आमची भावना आहे.
बर,
त्यामुळं त्यांच्या समर्थनार्थ आम्ही ओमराजेंना मतदान.
ठीक आहे, थांबा, मी येतो तुमच्याकडं. काय सांगाल,
ओमराजे निंबाळकर ह्या जिल्ह्याचे पुन्हा एकदा खासदार होणार.
काय काम केलं ओमराजेंनी?
तुळजापूर तालुका दुष्काळी तालुका आहे. आपण बघतात बरेच वर्ष झालं एकवीस टी एम सी पाणी हे तुळजापूर तालुक्याला आलेलं नव्हतं.
हम्म.
साठ टी एम सी पाणी जे येणार होतं त्याच्यासाठी सुद्धा बावीसशे साठ कोटी रुपयाची तरतूद ओमराजे निंबाळकर साहेबांनी जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब असताना प्राधान्यक्रमात नसलेला जे विषय होता तो प्राधान्यक्रमात घेऊन तो विषय मार्गी लावला.
हम्म.
त्यामुळे हे जे दिसतंय ना काम चालू आहे ते खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांमुळे चालू आहे आणि म्हणून ह्या तालुक्याची जनता ओमराजेंना पुन्हा एकदा खासदार करणार.
ओके, थांबा, मी येतो तुमच्याकडं. काय सांगाल?
या ठिकाणी उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार म्हणून आम्ही अर्चनाताई पाटील यांच्याकडे पाहतोय आणि जो आजपर्यंत आपण पाहतोय की या उस्मानाबाद जिल्ह्याचा विकासाचा अजेंडा आहे, हे डॉक्टर पदमसिंह पाटलापासून ते राणादादाच्या माध्यमातून आज उस्मानाबाद जिल्ह्याचा हा विकास कायमस्वरूपी एक प्रगतीपथावर आहे.
हम्म.
प्रश्न असेल टी एम सीच्या पाण्याचा, सात टी एम सीच्या पाण्याचा असेल, तो आत्तापर्यंत प्र प्रलंबित होता. महाविकास आघाडीच्या काळामध्ये प्रलंबित प्र प्रलंबित असलेला प्रश्न तो आता महायुतीच्या काळामध्ये नाही नाही आतापर्यंत मग का आलं नाही?
ते ते तर मग ते तर म्हणतात ओमराजेंनी पाणी आणलं.
जर आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल किंवा आमचं काँग काँग्रेसचा विषय असेल, एकंदरीत आपण जर पाहिलं, एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेसचा विषय हा पाहिला तर शंभर टक्के आता प्राधान्यक्रमानं या देशाचे नरेंद्र नरेंद्रभाई मोदी हे पंतप्रधान झाल्यापासून जो विकासाचा अजेंडा आहे तो कायमस्वरूपी सतत उस्मानाबाद जिल्ह्यासाठी कार्यतत्पर पद्धतीनं राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून चालू आहे. तात्पर्य जर आपण पाहिलं, अर्चनाताईकडे विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आज महिलांना उमेदच्या माध्यमातून असेल, ज्यावेळेस या उस्मानाबाद जिल्ह्याच्या जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाल्या त्यावेळेस देखील अनेक या ठिकाणी विकासाचे, गावाच्या विकासाचा प्रश्न
म्हणजे अर्चनाताईच्या माध्यमातून विकास झाला असं म्हणणं तुमचं?
शंभर टक्के विकास झालेला आहे.
या जिल्ह्याचे या जिल्ह्याच्या राजकारण करत असताना डॉक्टर पाटील कुटुंबाकडे चाळीस वर्ष मंत्रिपद होतं, तरीसुद्धा एकवीस टी एम सी पाणी आणि सात टी एम सी पाणी आणण्याबाबत कुठलंही ठोस काम करण्यात आलेलं नव्हतं. परंतु जयंत पाटील जलसंपदा मंत्री असताना महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये एकवीस टी एम सी पाण्यामधलं उर्वरित साठ टक्के पाणी आणण्यासाठी प्राधान्य कमी जयंत पाटील साहेबांनी बदललेलं आहे आणि हे श्रेय महाविकास आघाडीचं आहे.
साहेब मला
बर, ठीक आहे. एक एक मिनिट. हां, काय सांगाल?
नमस्कार, मी अनिल बाळासाहेब लोके. अ, आमच्या जिल्ह्याचे खासदार अर्चनाताई पाटील हे व्हाव्या.
क कशासाठी?
अ, साहेब, आता हा खासदारकीचा विषय थोडा लांब ठेवू.
हो.
मला एक सांगा, आमदार आमच्या तालुक्याचे भाजपचे आमदार आहेत राणादादा पाटील, यांचा अपसिंग्यासाठी निधी आलेला आणि ओमराजेचा खासदार असून निधी आलेला, ह्याचा वाचून दाखवतो तुम्हाला, एक मिनटं.
किती किती निधी आलाय? तरी आकडा सांगा ना, अंदाजे अंदाजे.
सोळा कोटी रुपये, सोळा कोटी रुपये नुसत्या अपसिंग्यासाठी निधा निधी आणलाय राणा दादा यांनी नुसत्या अपसिंग्यासाठी.
बर,
हा, मग का म्हणून आपण त्यांच्या मागे पाठीमागे जायचं नाही? आणि मोदीचे हात बळकट करण्यासाठी आम्हाला अर्चनाताई पाटील यांना खासदार म्हणून दिल्लीला पाठवायचे आणि देशाची सत्ता फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी हेच सांभाळू शकतात.
ठीक आहे. काय सांगा?
खूप गावासाठी राणादादा अर्चना अर्चनाताईंनी खूप निधी दिला आम्हाला. गावच्या विकासासाठी खूप प्रयत्न केलेले.
नाही, मग आता बाहेर तर सगळं म्हणतात की भाजपने पक्ष फोडला, परत बा आरोप केले जातात वेगवेगळे, मग ही कसं उमेदवार निवडून यायचे?
नाही नाही, तसं काय नाही. आम्हाला अर्चनाताई निवडून मताने आम्ही शंभर टक्के आण गावातनं शंभर टक्के लीड देणार.
मला मला एक उत्तर द्यायचं होतं की डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी चाळीस वर्ष काम केले, त्यांच्यासोबत आता सध्याचे जे खासदार आहेत त्यांचे वडील सगळा कारभार त्यांनी बघायचे डॉक्टर साहेब दिल्लीला असताना.
काय सांगाल?
त्यामुळे त्या त्यांनी काय काम केलं आहे, मग त्यांनी बी काय काम केलं ना असं होईल. आणि राहिला महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा, तर धाराशिव शहराला दीडशे किलोमीटर उजनीहून पाणी आणून आज धाराशिव शहर राणादादांनी उजनीहून आणलेलं पाणी पिते आज धाराशिव शहर. ते उजनीचं पाणी कुणी आणलं मग? राणादादानीच आणलं ना. आज धाराशिव शहर कुठलं पाणी पिते? उजनीचं पाणी दादाने आणलंय, त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला दादाने. मग यांनी काय केलं? यांनी दोन हजार नऊ ते चौदा आमदार होते, आता एकोणीस ते वीस खासदार होते, दहा वर्ष यांच्याकडे बी सत्ता होती ना, यांनी काय केलं सांगावं ना.
मा माझं एक आता एवढी महाविकास आघाडी ही म्हणतीये, आम्ही जसं ठोसपणे म्हणतो की आमच्या अर्चना पाटील मोदी पंतप्रधान मोदी होणार, ह्याने म्हणा ह्यांचा पंतप्रधान पदाचा माणूस कोण आहे?
हां, कोण आहे पंतप्रधान माणूस? हां,
इंडिया आघाडीच्या धोरणानुसार आजपर्यंत कधीच इंडिया आघाडीनं किंवा काँग्रेस पक्षानं स्वतःचा पंतप्रधान ही निवडणूक जाहीर केलेला नाही. आमच्या दोन भाग आहे, निवडणूक आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरतो आणि त्यामुळं तीच ह्यावेळेस पण लागू असेल. पंतप्रधान पदाचा उमेदवार कधीच जाहीर झालेला नाही.
साहेब, एक मिनिट या. काय सांगा?
ओके, हे हे म्हणतात खरं आहे.
हे बरोबर आहे. म्हणजे पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करत बरं, ठीक आहे.
नंतर नंतर केला जाईल.
एक विषय आहे. ठीक आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जाहीर का होत नाही? आतापर्यंत जेवढे काँग्रेसचे खासदार अ, पंतप्रधान झालेत त्यात तुम्हाला सांगतो, रिमोटवर चालणारे सगळे यांनी आतापर्यंत पंतप्रधान केलेत. एका कुटुंबाच्या हातात सत्ता आणि सगळे रिमोटवर चालणारे पंतप्रधान.
आता हे म- देशात पण हुकुमशाही म्हणतात ना सगळे मोदी.
कशाची हुकुमशाही? राहत नाही का आम्ही देशात? का देशाच्या बाहेर राहतो? अहो, पाकिस्तानला आज मोदीनं भीक मागायला लावली. देशाचा मुद्दा देशाचा आहे. जी चायना आज वरचढ होत होता, आज आपण पाचव्या अर्थव्यवस्थेत आलो. अजून एक टर्ममध्ये मोदीच्या हातात तिसरी अर्थव्यवस्था होणार आपण.
म्हणजे मोदी पंतप्रधान होणं
शंभर टक्के पाहिजे. देशाच्या सुरक्षेसाठी शंभर टक्के मोदी पाहिजे. पाकिस्तानला जिरवायचं असेल तर शंभर टक्के मोदी पाहिजे.
अर्चना आज खासदार जे आज खासदार
शंभर टक्के
ते तर म्हणाले पण मग
नाही विचार नाही.
त्यावेळेला फोन प्रॉब्लेम.
परिषदेचं सगळं बंद, फोन लावून ठीक आहे, एखाद्या नटेला दिल्ली चल.
किती आहे नरेंद्र मोदीचं क्वालिफिकेशन किती आहे? त्यांनी तेच बोलते संसदेत मध्ये, इंग्लिश मध्ये बोलते, कसे बोलते? जनतेला चांगली त्यांना फक्त बोलतात, दुसरं बोलायला बी येत नाही.
आज खासदार फक्त ओमराजे होणार. कमी पाचशे प्लस ओमराजे येणार. भेटणार का भेटणार? आज आपशिंग्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आजचा प्रॉब्लेम जेवढं शेत दिवस बिजी रात्रपाळीत आज.